आणि या त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण देशाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर लोकशाही आपली जास्तीत जास्त चांगली तऱ्हेने चालली पाहिजे हा त्यांनी जो मंत्र दिलेला आहे मंत्र म्हणजे संविधान दिलेला आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला चालवायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून जे काही पावलं उचलावं लागतील ते नेहमी उचललं पाहिजे की संविधान आपलं वाच वाचलं पाहिजे आणि व्यवस्थित चाललं पाहिजे तर सर्व धर्म धर्माचे लोक व्यवस्थित नांदावेत यासाठी बाबासाहेबांनी तर काम केलं मात्र आत्ताची जर परिस्थिती आपण बघितली तर जाती द्वेषाचं वातावरण दिसतंय देशभरामध्ये दे राज्यातच नाही तर देशभरामध्ये दे देखील ते दिसते अशा परिस्थितीत आपल्या सर्वांना माहीतच आहे की सध्या ध्रुवीकरण करायचा प्रयत्न चालू आहे शासनाचा आणि त्याच्या आपण होऊ तसं होऊ नये आपण सगळ्यांना बरोबर घे घेऊन जाणारा आपला पक्षही आहे आणि आपले सगळ्यांचा तसं विचारही आहे तर त्या दृष्टिकोनातून शाहू महाराजांच्या कार्य पाहून फुलेंचं का कार्य पाहून भावे बाबासाहेबांचं कार्य पाहून सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचं जा आपली सर्वांचीच जबाबदारी आहे महापुरुषांच्या अवमानाचे प्रकार वारंवार घडत आहेत अमित शहा परवा रायगडावर येऊन गेले कायदा त्या संदर्भात विशेष करण्याचं नियोजन त्यांचा दिसतंय कसं बघता तुम्ही रायगडला जाण्याबद्दल कोणाचं कोणाला बंधन नाही आहे सगळेच जाऊ शकतात तिथं आणि तिथं नतमस्तक घुस शकतात त्याला काही हरकत नाही आहे पण ज्या पद्धतीने वारंवार